मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali आता हॉलमध्ये येते. पूर्णाजी आणि कल्पना तेथे बसलेले असतात. तेव्हा त्या दोघींनाही sayali म्हणते, मी आत्ता काय पाहिलं माहिती आहे का? जेव्हा pratima आत्यांच्या रूममध्ये गेले ना तेव्हा त्या त्यांचं जे नाणं होतं ना ते हातात घेऊन काहीतरी आठवत होत्या. मग आता दोघींनाही आनंद होतो. कल्पना विचारते, मग काय गं, तिला आठवलं का काही? ही sayali म्हणते, नाही, पण त्या आठवण्याचा खूप प्रयत्न करत होत्या. हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि कसं आहे ना, जर त्यांना काही आठवून देण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो. म्हणून अश्विन भाऊजी म्हणाले, त्यांचं त्यांनाच आठवू द्या, म्हणजे काही त्रास होणार नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तसंच होऊ दे. आणि आजचा दिवस माझ्या प्रतिमाच्या हातच्या रांगोळीने अगदी प्रसन्न झालाय आणि तू सुद्धा अगदी छान बातमी दिलीस. तेव्हा sayali म्हणते, आज आपण अंताक्षरी खेळणारच आहोत. देवी आईच्या मनात असेल ना, आपण एक पाऊल अजून पुढे जाऊ. तेव्हा कल्पना म्हणते, sayali तू जे जे प्रयत्न करशील ना तुझ्यासोबत आम्ही नेहमी आहोतच. आता हे सर्व बोलणं प्रिया लपून छपून ऐकते आणि घाबरत म्हणते की सुभेदारांच्या कानात प्रतिमाचीच गाणे वाजायला लागली आहेत. काहीतरी कर प्रिया, नाहीतर तुझ्या कानाखाली अंताक्षरीची गाणी नक्कीच वाजतील. दुसरीकडे रविराज हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेवढ्यातच नागराज तिथे जातो. आता म्हणतो की दादा थांब जरा. मग आता नागराज तू इथे कसा असं रविराज विचारतो. नागराज जरा घाबरतोच आणि म्हणतो, कसं आहे ना दादा, Tanveeचा फोन आला होता, खूप अस्वस्थ होती ती. तिनेच मला सांगितलं की की बाबा आजकाल खूप अस्वस्थ असतात, कारण आईला काही आठवत नाही आहे म्हणून. बाबा नेहमी एकटे एकटेच राहतात, सारखे उदास असतात आणि एकटेच कुठेतरी बाहेर पडतात. मला वाटलं होतं तू ऑफिसला गेला असेल म्हणून मी त्याच वाटेला निघालो होतो, पण तुझी गाडी इकडे येताना दिसली ना म्हणून तुझ्या पाठीमागेच आलो मी. रविराज म्हणतो की Tanveeला बरोबर समजलं की मी अस्वस्थ आहे. मग आता नागराज म्हणतो Tanveeला हो बरोबर समजलंय, पण तू नक्की pratima वहिनीला आठवत नाही म्हणून इकडे आला आहे की दुसरं कोणतं कारण आहे? तेव्हा तुला कळेलच, चल तू, असं म्हणून रविराज आता त्याला आतमध्ये घेऊन जायला निघतो. नागराज आता पूर्णपणे घाबरतो आणि म्हणतो, एव्हाना दादाला समजलं असेल की डी एन ए रिपोर्टमध्ये काहीतरी फ्रॉड आहे. जर आता ती सुनीता नर्स इथे असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण दादा तिला बोलतं केल्याशिवाय आता राहणारच नाही. त्यानंतर आता तो रविराजच्या पाठोपाठ जातो. तिथे रिसेप्शनिस्ट असतात. तेव्हा त्यांना रविराज विचारतो, तुमच्या हॉस्पिटलमध्ये सुनीता पाटील नावाची जी नर्स काम करते ती कुठे आहे? तेव्हा तुम्हाला त्यांच्याशी काही काम आहे का असं आता ती रिसेप्शनिस्ट विचारते. तेव्हा तुमच्या हॉस्पिटलने अगोदरच एक मोठा फ्रॉड केलाय आणि मला खोटा डी एन ए रिपोर्ट दिलाय आणि तो रिपोर्ट त्या सुनीता पवारने दिला आहे. तेव्हा रिसेप्शनिस्ट विचारते की तुम्ही ज्यांचा रिपोर्ट घेतला त्यांचं नाव काय होतं? रविराज म्हणतो, pratima किल्लेदार.
पुढे आता ती म्हणते थांबा हा थोडा वेळ. मग आता रविराज रागातच म्हणतो मी थांबू शकत नाही, ऑलरेडी खूप थांबलो आहे, कारण मला आता ॲक्शन घ्यायची आहे. तेव्हा नागराज प्रचंड घाबरतो, त्याला घामच फुटतो. त्यावेळी रिसेप्शनिस्ट लगेच फोन करते आणि सगळी चौकशी करून घेते आणि मग रविराजला म्हणते सॉरी सर, सुनीता नर्स खूप दिवसांपासून कामावर आलेल्याच नाही. हे सत्य ऐकताच आता रविराजला मोठा धक्का बसतो. म्हणतो त्यांच्या घरचा अगोदर पत्ता द्या. मग आता ती म्हणते की त्यांच्या घरी सध्या कुणी राहत नाहीये आणि त्यांच्या घराला सुद्धा कुलूप आहे. इकडे pratima आता रूममध्ये झाडून घेत असते, तेवढ्यातच प्रिया तेथे जाते आणि आई आई अगं तुला हे करायची गरज नाही असं म्हणते. मग आता pratima खूपच घाबरते, हातात असणारा झाडू खाली टाकते. मग आता स्वतःच्या मुलीला असं कुणी ओळखत नाही का गं असं म्हणून प्रिया आता मुद्दामच साळसूतपणाचं आव्हानत प्रतिमाची काळजी करत म्हणते आई तुला हे सर्व करायची गरज नाही आहे, अगं त्या सायलीसारखं मी सतत पुढे करत नाही तुझ्या, कारण ती सायलीसारखं तुला हे आठवतं का ते आठवतं का, हे असं झालं pratima आत्या तसं झालं pratima आत्या असं म्हणून तुला किचनमध्ये ती कामाला लावते ना, अगं कधी बेसनाचे लाडू कर कधी आमटी कर असं म्हणून तिने जे कामाला जुंपलंय ना मला ते अजिबात आवडत नाही. अगं ती sayali आहे ना आई, ती एक नंबरची स्वार्थी मुलगी आहे, कारण ती जे काही प्रेमाचं नाटक करते ना त्याच्यावर तू अजिबात जाऊ नकोस. अगं तुला इथे आणण्यामध्ये तिचा नक्कीच काहीतरी वाईट हेतू आहे, म्हणून तर ती तुला अजिबात घरी जाऊ देत नाहीये, पण तुझा असा गैरफायदा ती घेतीये नाही ते मला अजिबात आवडत नाही. त्यानंतर प्रिया आता नाटकी करते आणि रडत म्हणते की आई ते sayali आहे ना तिचे मानलेला एक बाप आहे आणि त्याचा एक आश्रम आहे बेवारशासारखं, त्या आश्रमामध्ये तुला ती नेऊन फेकणार आहे, मला माहीत आहे ना असं म्हणून ती लगेच प्रतिमाचा हात पकडते. तेव्हा pratima आता खूपच घाबरते. मग आता आई तू अशी का करतीयस ग, जी sayali तुझ्या वाईटावर उठली आहे, तू त्या सायलीला जवळ येऊ देतेस आणि स्वतःच्या मुलीला दूर करतेस, असं का करतेस आई तू असं म्हणून ती पुढे सांगते की आई तुझं माझं बाबांचं एक छान असं कुटुंब आहे, त्या सायलीला तू खुणेने सांग की तुला इथे राहायचं नाहीये, तुला आता आपल्या घरी जायचंय, तू सांगशील ना असं रागातच प्रिया आता तिचा जोरात हात पकडत विचारत असते. घरातील सर्वांनी एक आयडिया शोधून काढलीये, तुला जुनी गाणी ऐकवणार, जुन्या आठवणी सांगणार, अगं त्यामुळे तुला किती त्रास होईल, तुला त्यामुळे पॅनिक अटॅकसुद्धा येऊ शकतो, कुणी कितीही हट्ट केला ना तरीही गप या रूममध्ये बसून राहायचं, तू अजिबात बाहेर यायचं नाहीस, आपल्या मुलीचं एवढं तरी ऐकशील ना गं आई असं म्हणून प्रिया आता प्रतिमाकडे पाहतच राहते.
तेव्हा pratima देखील काहीतरी विचार करत असते. मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की आता कितीही कुणाला घसे खरवडून ओरडू देत किंवा गाणी म्हणू देत, ही बाई हिचं जळकं थोबाड घेऊन या खोलीतच लपून बसणार. अगं sayali, हिचा मेमरी परत आणण्याचा प्रत्येक तुझा प्लॅन मी असाच हाणून पाडणार. आता pratima देखील खूपच घाबरलेली असते, तिला काय सुचत नाही. मग आता प्रिया मात्र गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत असते, कारण प्रियाच्या बोलण्याचा प्रभाव थोडा का होईना तिच्यावर आता झालेला असतो. दुसरीकडे आता रविराज हा खूप चिडतो आणि म्हणतो, ती सुनीता पवार नर्स अचानक गायबच कशी झाली, असं म्हणून तो सर्व स्टाफला आता खूपच बोलू लागतो. तेव्हा नागराज म्हणतो, दादा अरे तू जरा शांत राहा, आपण यांच्या वरिष्ठांबरोबर बोलूयात. त्यावेळी रविराज रागातच म्हणतो की ते तर करूच रे नागराज, परंतु यांच्या गलथानपणामुळे पण असा गैरसमज करून बसलो होतो की pratima गेली आहे म्हणून, परंतु आता मी या प्रकरणाच्या पूर्णपणे मुळाशी जाणार आहे, असं म्हणून रविराज भडकतो. तेव्हा तेथे असणारे एक डॉक्टर म्हणतात, सर तुम्ही मा-, आमचं ऐका जरा. रविराज आता भयंकर चिडतो आणि म्हणतो, काय ऐकून घ्यायचंय, तुमच्या ॲडमिनिस्ट्रेशनने एवढी मोठी चूक केली आणि अजून काय काय ऐकू? अहो, जो मृतदेह माझ्या मुलीच्या डी एन एशी मॅच झाला आहे तो मृतदेह तिच्या आईचा नव्हताच, तुम्हाला समजतंय का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की याला जबाबदार सुनीता पोवारच आहे, कारण तिने अनेक फ्रॉड केले आहेत. आता रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते, म्हणतो की तुम्ही पेशंटच्या जीवाशी असं खेळताय, त्यांच्या भावनांशी असं खेळताय, आणि सुनीता पोवार जर मला मिळाली नाही तर तुमच्या हॉस्पिटलवर मी केस करेन, असं म्हणून रविराज भडकतो. तेव्हा तुमचं हॉस्पिटल बंद पडलं ना तरीही चालेल आणि त्यासाठी सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल, असं रविराज रागातच म्हणतो. तेव्हा सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, असं म्हणून आता ते डॉक्टर रविराजला आम्ही लवकरात लवकर सुनीता पोवारचा शोध घेऊ असं म्हणतात. नागराज मनातल्या मनात म्हणतो, आता ती सुनीता पोवार काय दादाला सापडायची नाही, कारण दादा तिच्यापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. नागराज आणि रविराज हे दोघेही रागातच आता घरी येतात. मग आता घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा रविराज म्हणतो, मी सोडणार नाही आहे नागराज हा त्यांना अजिबात. मग आता घरातील सर्वजण हे बोलणं ऐकतात. तर प्रताप विचारतो, रविराज अरे कुणावर तू एवढा चिडला आहेस? मग आता रविराज म्हणतो, काही नाही, एका केस संदर्भात मी ह्याच्याबरोबर बोलत होतो ना, त्यामुळे जरा राग आला. त्यानंतर आता प्रिया म्हणते, नागराज काका तुम्ही पण बसा ना. मग तो सुमन शेजारी जाऊन बसतो. त्यावेळी sayali आता रविराजला पाणी देते, त्याचा राग जरा शांत होतो. मग आता पूर्णाजी या म्हणतात की रविराज, माझं एवढंही वय झालं नाहीये की माणसांचा चेहरा मला ओळखता येत नाही, असं काहीतरी नक्की झाले. त्यावेळी अर्जुनला सुद्धा ही गोष्ट माहीत असावी, पूर्णाजी म्हणतात. असं काहीतरी घडलं आहे ज्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, अहो सांगा तरी, असं म्हणून पूर्णाजी फोर्स करतात. हो, आधीच प्रतिमामुळे मला खूप हळवं व्हायला झाले.
तेव्हा आता काय झालंय नक्की असं कल्पना देखील आता रविराजला विचारत असते. रविराज म्हणतो, पूर्ण आई, अहो pratima आल्यापासून मला आणि अर्जुनला एकच प्रश्न पडलाय. pratima जर जिवंत आहे तर त्या मृतदेहाचा डी एन ए आपल्या Tanveeच्या डी एन एशी कसा मॅ- घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मग आता अश्विन विचारतो, नक्की ती डेड बॉडी होती तरी कुणाची? रविराज म्हणतो, तेच आम्ही शोधण्याचा खूप प्रयत्न करतोय, कारण ज्या नर्सने आम्हाला रिपोर्ट दिला होता ना ती खूप फ्रॉड आहे असं मला समजलंय आणि ती सुनीता पोवार आता पळून गेली आहे. पण तुला सांगू का, आता जरीही ती पाताळात जरी गेली ना तरीही मी तिला शोधून काढणारच असं रविराज रागातच म्हणतो. त्यावेळी प्रिया आता खूपच घाबरते आणि अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. मग आता पूर्णाजी म्हणतात की रविराज, अहो तो डी एन ए आपल्या Tanveeशी मॅच झाला ते ठीक आहे, ते सत्य कधी ना कधी बाहेर येणारच आहे, पण तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय मला कळतच नाही. तेव्हा रविराज म्हणतो, असं कसं म्हणताय पूर्णाई, अहो तो मृतदेह नक्की कुणाचा होता ते आपल्याला समजायला नको का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, समजलं तरी आपण काय करणार आहोत, आपली pratima आपल्या हक्काच्या घरी आली, आपल्यासोबत आहे, हीच आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पूर्णाजींचं हे बोलणं ऐकून आता प्रियाला जरा बरं वाटतं, कारण पुढील तपास होणार नाही पूर्णाजींच्या सांगण्यावरून असं तिला वाटत असतं. मग आता अर्जुन म्हणतो, पूर्णाजी अगं त्या बाईचा रिपोर्ट Tanveeच्या डी एन एशी कसा मॅच झाला हे सत्य आपल्याला शोधून काढायला हवं की नको? हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो आणि सर्वजण अर्जुनकडे पाहतच राहतात. मग आता पूर्णाजी म्हणतात, अरे पण आता तो हॉस्पिटलमधील स्टाफ म्हणत होता ना की ती सुनीता नर्स खूप फ्रॉड होती आणि चुकीचं वागत होती म्हणून, मग तिने हे पैशासाठी केलं असेल किंवा इतरही काही कारण असेल. तेव्हा त्या पो सुनीता पोवारला मिळायची ना ती शिक्षा मिळू देत, परंतु pratima आल्याचा आनंद आपण असा बिघडवून का घ्यायचा, मी तुम्हाला हेच सांगतेय. तेव्हा नागराज म्हणतो, करेक्ट. मग आता सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. तो आता लगेच विषय बदलून म्हणतो, शंभर टक्के बरोबर आहे पूर्ण आईंचं. प्रिया देखील आता रविराजला समजावते, हो बाबा नर्सचं जाऊ द्या ना प्लीज, अहो आई परत आली आहे ना, तोच आनंद आपल्यासाठी खूप मोठा आहे. तेव्हा sayali आणि अर्जुन नागराज आणि प्रियाकडे जरा संशयित नजरेनेच पाहत असतात. त्या दोघांना जरा वेगळाच काहीतरी डाऊट आलेला असतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, रविराज आपण असं समजूयात एका बेवारशी मृतदेहावर आपण अंत्यसंस्कार केले आहेत आणि आपल्याला त्याचं पुण्यच मिळेल. आपण पुण्याचं काम केलं आहे आणि ते पुण्य म्हणून pratima आपल्या घरी परत आली आहे. मग आता प्रिया म्हणते, हो बाबा असंच आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, हो बरोबर आहे, आता आपल्या pratimaची स्मृती परत कशी येईल ना याचा विचार आपण करायला हवा रविराज. तेव्हा रविराज हो असं म्हणतो. मग आता सुमन पूर्णाजींना म्हणते की भाऊजी, अहो वहिनींची स्मृती परत येण्यासाठी sayaliने खूप छान कल्पना शोधून काढली आहे, त्यावेळी नागराज तिला काही बोलू देत नाही. तो म्हणतो की बरं ते तू मला जाताना सांगशील का, आपल्याला आता निघायला हवं. तेव्हा sayali म्हणते अहो काकूंना थांबू देत ना, कारण आम्ही आज अंताक्षरी खेळणार आहोत, त्यांनाही जरा बरं वाटेल. मग आता नागराज म्हणतो नाही, ती इथे नाही ना तेच बरं आहे, कारण ती जर गायला लागली ना तर कानात बोळे घालतात शेजारचे पाजारचे, असं म्हणून तो तिच्यावर हसतो. तेव्हा सर्वजण म्हणतात काय नागराज तू असं का बोलतोस. सर्वजण आता नागराजला सांगतात सुमनला इथेच थांबू दे, पण आता तो म्हणतो नको. मग आता सुमन देखील म्हणते पूर्णाई जातेच मी, कारण मलाही खूप कामं आहेत घरी. त्यावेळी ठीक आहे असं पूर्णाई म्हणतात. मग आता ते दोघेही तेथून जातात. तर दुसरीकडे महिपत फोनवर बोलत असतो की अहो राजेश साहेब, आपल्या जागेवरचा स्टे हटवण्याचं काम फक्त तुमचं आहे. अहो तुम्ही काहीतरी करा, कारण तो आश्रम आपण विकत घेतलाय. तो सुभेदार नावाचा वकील आपला कामात आडवा आला म्हणून ते बांधकाम पूर्णपणे थांबलंय. जर हे काम झालं ना, त्या आश्रमावरचा स्टे उठला ना, मी तुमच्या जावयाला पार्टनरशिपमध्ये घेतो नक्कीच, आणि त्याला त्या रेस्टॉरंटचा अर्धा पार्टनरसुद्धा बनवतो, तुम्ही काळजी करू नका. हे आपलं एवढं काम करा, मग नंतर आपण बोलूयात, असं म्हणून महिपत फोन ठेवतो. साक्षी आता रागातच पुढे येते आणि म्हणते कोण कुठला तो नेता आणि त्याच्या जावयाला आपल्या रिसॉर्टमध्ये पार्टनरशिप देणार, असं कसं होऊ शकतं. महिपत म्हणतो तेव्हाचं तेव्हा बघू, आता आपलं घोडं अडलंय ना, मग आता ते काम पूर्ण करायला नको का. त्यावेळी आता कुठल्या अशा पॉलिटिशियनला तुम्ही जर हाताशी घेऊन ते रिसॉर्टचं प्रकरण मिटण्याचं पाहताय ना, तर अर्जुनला अजूनच मोठा संशय येईल. तेव्हा महिपत म्हणतो आपण कायद्याने तो जागा विकत घेतली आहे, त्यामुळे तू बडबड करू नको. तेवढ्यातच नागराज धावत तेथे येतो. त्याला दम लागलेला असतो, धाप लागलेली असते. तो म्हणतो महिपत ऐकणार आहे. तेव्हा आता ग्लास भर गं पटकन असं म्हणून महिपत साक्षीला म्हणतो. तेव्हा तो म्हणतो ते ग्लास राहू दे बाजूला, माझा दादा तिकडे पेटलाय. तो म्हणतो सुनीता नर्सला काहीही करून मी शोधून काढणारच. जर आता सुनीता नर्स त्याला सापडली तर आपलं काही खरं नाही. तरीही माझं नशीब चांगलं म्हणून त्या अन्नपूर्णेने त्याला गप्पा बसवलंय. पण ते काही गप्प बसणार आहेत का? तो आणि तो अर्जुन मोठे चॅप्टर आहेत, मला माहीत आहे ना. त्यात ती माझी वहिनी, तिची मेमरी जर परत आली ना तर सगळं काही संपलं, सर्वांचा एंड होईल एंड, असं म्हणून तो घाबरतो. तेव्हा महिपत म्हणतो नागराज शेठ अहो एवढी पण इंग्रजी मारू नका, कारण जे काम सोपं आहे ना ते अगोदर करून टाका. तेव्हा नागराज विचारतो कसलं काम ते तरी सांगा. मग आता महिपत म्हणतो तुम्ही त्या रविराजला खोटं मडं दाखवलं होतं ना, आता खरं मडं दाखवा, आता त्या वहिनीला उडवून टाका, असं म्हणून महिपत हा नागराजला प्रतिमाला मारायला सांगतो. म्हणजे तो रविराज गप्पपणे रडत बसेल आणि अर्जुनला अजिबात माज येणार नाही. त्या ॲक्सिडेंटच्या दिवशी नक्की काय झालं होतं हे सत्यसुद्धा बाहेर येणार नाही. तेव्हा साक्षी रागातच म्हणते झालं का तुमचं? अनेक प्रॉब्लेमवर तुमचं एकच सोल्युशन कसं असतं तेच कळत नाही. अजिबात नाही, तिला तुम्ही मारायचं नाही. मग आता नागराज म्हणतो हे सोल्युशन आत्ता उपयोगी नाहीये महिपत. आपल्या त्या सुभेदारांच्या घरामध्ये माझ्या वहिनीला अख्ख्या बायका अक्षरशः घेरून बसलेल्या असतात. ती sayali तर गुळाला मुंगळा चिटकावाना अशी ती सतत चिकटून बसलेली असते माझ्या वहिनीला. कसं करणार आहोत आपण हे? तेव्हा महिपत म्हणतो ते सगळं माझ्यावर सोडा, तुम्ही फक्त ठरवा वहिनीला ठेवायचं की तिची पावती फाडायची. तर आता सर्वजण तोच विचार करत असतात. मित्रांनो, पुढील सर्वजण अंताक्षरी खेळत असतात तेव्हा sayali अपराध माझा काय झाला हे गाणं आता गात असते. त्याचवेळी pratima आता हसतच तिच्याकडे पाहते. आपोआपच तिची पावलं सायलीकडे वळतात. तेव्हा pratima आता आल्याबरोबर घरातील सर्वजण उठून उभे राहतात. तर pratima आता सायलीला घट्ट मिठी मारते. मग आता दोघीही खूप रडत असतात. तर घरातील सर्वांना आश्चर्य वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.